श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, चैत्र प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी आपल्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी सेवा उपाय आपण करत असतो. धनधान्यासाठी सुखसमृद्धीसाठी उपाय करावा. काही वस्तू आहे, काही सेवा आहे. या वस्तू बघा तुम्हाला केंद्रात मिळतील. पोटलीबरोबर तुम्हाला एक कागद मिळेल. आपल्या संसारासाठी ही आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हा तोडगा करायचा आहे. याला अन्नपूर्णा तोडगा म्हणतात. तर अन्नधान्याची कमतरता भासू नये तर अन्नपूर्णा तोडगा करावा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. तर बघा, जो हा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे तर आपल्या संसारासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरातल्या धनधान्यासाठी हा तोडगा आहे. अन्नपूर्णा तोडगा म्हणतात. तर बघा, पहिली वस्तू काय आहे? रंगारी हिरडा, तांब्याचे पावलं, तांब्याची नाणी हे कुठल्याही पूजेच्या दुकानात, केंद्रात तुम्हाला मिळेल. नागकेशर, हळकुंड आणि मीठ या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि घरातले तुमचे मूठभर गहू घ्यायचे आणि त्याला पिवळ्या कलरची पोटली बनवायची. पिवळ्या कलरची पोटली तुम्हाला केंद्रात मिळून जाईल आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक कागद पण मिळेल. त्याच्यात काय काय वस्तू आहेत त्या पोटलीत तुम्ही ठेवायच्या आहेत, ज्या वस्तू मी तुम्हाला आता सांगितल्या आहेत. कळलं असेल तुम्हाला की या वस्तू घ्यायच्या आहेत. त्याच्यात थोडे मूठभर गहू ठेवायचे आणि पिवळी पोटली बनवायची. आणि ही पिवळी पोटली जी आहे ती श्री स्वामी समर्थ आपल्या ती पोटली आपल्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ नावाचा एक माळ जप करायचा. आणि ही सेवा झाल्यावर आपल्या किचनमध्ये आपण जिथे अन्नधान्य ठेवताना तिथे तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा किचनच्या खिडकीवर तुम्ही ही पोटली बांधायची आहे. तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. दुसरा उपाय आहे बघा, 3 इंच वडाच्या झाडाची मोळी आणि रंगारी हिरडा ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि लाल कलरच्या पोटलीमध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत. हळद कुंकू टाकायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ नावाचा जप करायचा आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कुठल्याही प्रकारचं दुःख संकट जी बाधा आहे ती येऊ देऊ नका. करणी बाधा, नजर दोष आहे ते दूर करा आणि कुठली बाधा असेल तर माझ्या वास्तूमध्ये येऊ देऊ नका. अशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करा किंवा तुम्ही ज्या देवीला मानता त्या देवीची प्रार्थना करा. नंतर प्रार्थना झाल्यावर बघा, पाडव्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये दरवाजाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही ही लाल कलरच्या पोटलीत त्या वस्तू ठेवून ही लाल पोटली घरातच ठेवायची आहे. बघा, कुठल्या पोटलीमध्ये कुठली वस्तू ठेवायची तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर ही सेवा तुम्ही कोणीही करू शकता. जेव्हा ही सेवा कराल तेव्हा घरातल्यांनी एकत्र असावं. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. वर्षातून एकदाच हा तोडगा करायचा आहे. बघा, पाडवा 3.5 मुहूर्तातला हा एक मुहूर्त आहे. अडचण आली तर दुसऱ्यांकडून ही सेवा करून घ्या. आणि जर तुम्हाला ही सेवा जर गुढीपाडव्याच्या दिवशी करता नाही आली तर आता अक्षय तृतीया आहे, बरेचसे सण येत आहेत किंवा एखाद्या बुधवारी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पाडव्याच्या दिवशी तुम्ही काही जर सोनं चांदी घ्याल तर त्यापेक्षा या वस्तू घ्या. या खूप मोलाच्या वस्तू आहेत. बघा, मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, तर काही घेण्यापेक्षा हा तोडगा म्हणजे हा उपाय जर तुम्ही केला ना तर आयुष्यात कुठल्याही समस्या येणार नाही. हा उपाय तुम्ही दरवर्षी करू शकता. लाल आणि पिवळी पोटली तुम्हाला गुढीपाडव्याला दरवर्षी ही पोटली बनवायची आहे. आणि आधीची जर तुम्ही जर पोटली बनवत असाल तर आतल्या म्हणजे मागच्या वर्षीची जी पोटली आहे तुम्ही विसर्जन करायची आणि नवीन पोटली बनवायची. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराला वाईट नजर लागू नये म्हणून घरात आतून दरवाजाच्या वर तुम्हाला ही पोटली लावायची आहे. या लाल पोटलीला हळद कुंकू लावूनच दरवाजाच्या वर टांगायची आहे आणि पिवळी पोटली तुम्हाला स्वयंपाकघरात खिडकीच्या वर तुम्ही लावायची आहे किंवा जिथे धान्य ठेवता तिथे लावली तरी चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय नाही करता आला तर कुठल्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बरेच सण येणार आहेत, जसे अक्षय तृतीया आहेत किंवा एखाद्या पौर्णिमेलासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरात बघा कधीही अन्नधान्याची कशाची कमी पडणार नाही. दुसरं म्हणजे बघा, देवघरात श्रीयंत्र, हत्ती म्हणजे गजलक्ष्मी, दक्षिणावर्ती शंख, कमलगट्ट्याची माळ या गोष्टी देवघरात ठेवा. कवड्यांचं तोरण दरवाजाला लावा. बघा, कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं पण खूप महत्त्वाचं आहे. फुकट कोणाला काहीही मिळत नाही. बघा, शुभ दिवशी हे उपाय जर केले ना तर खूप चांगलं पण असतं आणि चांगले अनुभव पण येतात. आज तुम्ही 500 रुपये कमवताय, पण हे जर उपाय सेवा केल्या तर तुम्ही 1000 रुपये कमवाल. दुपटीने तिपटीने तुम्हाला फायदा होईल. आर्थिक समस्या कधी येणार नाही. जसं जमेल तसं हे उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांनो तुम्ही नक्की करा. लाल पिवळी पोटली तुम्ही बनवा, हे उपाय करा, सेवा करा, आपल्या कुळदेवीची सेवा करा, कुळदेवीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं अडचणी, संकट, दुःख, आजारपण येऊ देऊ नको. आधीच्या आणि बघा, अशी प्रार्थना करायची. आणि आधीच्या वर्षाची जी पोटली तुम्ही बनवली असेल तर ती विसर्जन करा आणि नवीन पोटली लावा. खूप चांगले अनुभव येतात. अनुभव घेऊन बघा. दरवर्षी हे तुम्ही अनुभव घेऊ शकता आणि दरवर्षी तुम्हाला या सेवा आणि हे तोडगे करायचे आहेत. तर गुढीपाडव्याच्याच दिवशी तुम्हाला हे तोडगे आणि हे उपाय करायचे आहेत आपल्या सुखी संसारासाठी आणि आपल्या धनधान्यासाठी, सुखसमृद्धीसाठी. या वस्तू तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जातील. या वस्तू तुम्ही नक्की आणा, पोटली बनवा आणि या सेवा उपाय करा. तुम्हाला खरंच खूप चांगले अनुभव येतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि असेच सपोर्ट करत राहा बघा. आणि तुम्हाला असेच चॅनलला सबस्क्राईब केल्याने तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.